नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाखो लाडक्या बहिणींना दिलासा देणारी मोठी बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जुलै महिन्याचा हप्ता पंधराशे रुपयाचा हप्ता लवकरच खात्यात जमा होणार आहे. शासन निर्णय देखील काढण्यात आला असे आलेला आहे आणि यामध्ये दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये वर्ग करण्यात आले आहे. चला तर या संदर्भात संपूर्ण माहिती आणि अपडेट जाणून घेऊया. योजना व हप्त्याचे वितरणाची माहिती काय आहे ते देखील जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात आली आहे. त्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. आता जुलै महिन्याचा हप्ता देखील दोन ते तीन दिवसात लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. महिला व बाल विकास विभागाने तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय जारी केला असून त्यामध्ये आता दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी वर्ग करण्यात आल्याची माहिती देखील देण्यात आली आहे. योजना व योजनेअंतर्गत आर्थिक तरतूद काय आहे ते देखील जाणून घेऊया. महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी रुपयाची तरतूद केली होती. त्यातील आता दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी जुलै महिन्यात मंजूर केले आहे. त्या त्यामुळे या योजनेत तेराव्या हप्त्यात म्हणजे म्हणजे जुलै महिन्याचा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. लाभार्थ्यांची वयोमर्यादा आणि वितरण. ही योजना एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटाच्या महिलांसाठी लागू आहे. या या अंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. याआधी जून महिन्यात दोन कोटी पंचवीस लाख महिलांना हप्ता दिला गेला. पात्रता लाभार्थ्यावर कारवाई काय केली आहे ते देखील जाणून घेऊया. महिला व बालविकास विभागाने म्हणजे मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे की काही अपात्र महिलांनी देखील या योजनेत लाभ घेतलेला होता. माहिती व तंत्रज्ञान विभागाच्या अहवालानुसार सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिला अपात्र असून लाभ घेत होत्या. त्यामुळे जून महिन्यापासून त्या महिलांचा हप्ता देखील स्थगित करण्यात आला आहे. शासनाने सुरू केलेल्या छाननीनंतर अशा अपात्र लाभार्थ्यांना आता हप्ता थांबवण्यात आला आहे. त्यामुळे शासनाच्या तिजोरीवर होणारे मासिक खर्च देखील कमी होतोय. योजना लाभ आणि तुलना याची माहिती जाणून घेऊया. तर लाडकी बहीण योजनेत पात्र महिलांना पंधराशे रुपये दिले जातात. दुसरीकडे पी एम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजना लाभार्थ्यांनी शेतकऱ्यांनी दरमहा पाचशे रुपये दिले जातात. तर शेवटी महत्त्वाचा निष्कर्ष काय आहे, तर लाडक्या बहिणींना दिलासा देणारी बातमी म्हणजे जुलै महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये हप्ता लवकरच खात्यात जमा होणार आहे. शासनाने निधी देखील मंजूर केला आहे आणि दोन ते तीन दिवसामध्ये ही रक्कम महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता देखील आहे. तुम्ही या योजनेचा लाभार्थी असाल तर खाते तपास तपासत राहा. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला लाईक करा आणि Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.